सर्व शिवसैनिकांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नाव प्रेम करणाऱ्या संविधानावर प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या बहादर युवक बंधू आणि माता भगिनी मित्रांनो आज या ठिकाणी आपण नामांतर दिनाच्या निमित्तानं शहीद गौतम वाघमारे या चौकामध्ये या नामांतरवीरांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत भावानो हा दिन तुमच्या आमच्यासाठी अतिशय महत्वपूर्ण असा दिन आहे असं मी या ठिकाणी कारण आहे की ज्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं यासाठी अनेक पिढ्या या ठिकाणी उद्ध्वस्त झाल्या अनेकांनी आपली प्राणाची आहुती या ठिकाणी दिलेली आहे या ठिकाणी चांदबाई सारखी ही जी माणसं आहेत समोर या चांदबाई ही जी माणसं आहेत ही माणसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं म्हणून जेल भोगलेली ही माणसं आणि आज आपल्याकडं कोचिराम कांबळे असतील वाघमारे असतील अशा असंख्य माणसांनी बाबासाहेबांच्या नावासाठी जीवाचं बलिदान दिलं हा संघर्ष स्वाभिमानाचा होता आत्मीयतेचा हा लढा होता मित्र हो, ज्या वेळेस आज आपण नामांतराच्या संबंधाने जर आपण चर्चा केली इतिहासाची जर पानं चळली तर हा लढा किती महत्वाचा होता हे आज आपल्याला लक्षात दिसून येत मागून मागून आपण काय मागितलं होतं ज्या विद्यापीठामध्ये विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं ही एक साधी मागणी होती परंतु इथल्या राजकर्त्यांनी या मागणीला पायदळी तुडवण्याचा प्रयत्न केला गावोगाव माझ्या माता भगिनीवर अन्याय झाले अत्याचार झाले आणि या ठिकाणी आज सकाळी आपण तर वाचत बसलो वेगवेगळ्या गोष्टी संबंधानं अंगावर शहर यावं अशा पद्धतीचं ते वातावरण समाज भयभीत झालेला होता गावोगाव मध्ये माता भगिनी युवकावर अन्याय होत होते कोचीराम अन्न बंद कर आम्ही तुला सोडून देऊ मारहाण करत होती लाटी काठी मारत होती एवढ्यावरच नाही तर जा, या तो माणूस जिवंत होता आणि जिवंत असताना सुद्धा तो म्हणत होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळालंच पाहिजे आणि ही माणसं हा धगधगता इतिहास या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवावा लागणार आहे आज फक्त मेणबत्ती जाऊन किंवा एक हार लावून अभिवादन होणार नाही तर त्यांच्या संबंधाने जी काही त्यांचे विचार आहेत विचाराला या ठिकाणी विचारा आपण पुढे जायचं आणि म्हणून हे विचार कायमस्वरूपी या ठिकाणी राहावेत आज या ठिकाणी मला दिवंगत भाऊसाहेब आठवण एक समाजाचा नेता माणूस नामांतर चळवळीमध्ये या ठिकाणी कारण हो अनेक माणसं आम्ही हो तर नव्हतो कुणी परंतु आपल्या समाजाची जी माणसं लिडर होती ती माणसं या ठिकाणी महत्वपूर्ण आहेत त्यांना साथ देणारी या ठिकाणी चांदबाई सारखी माणसं असतील कांबळे साहेबासारखी माणसं असतील ॲडव्होकेट टी एन सारखे माणसं असतील दिवंगत भाई अहमद साहेब असतील असे जे माणसं आहेत या माणसांनी या चळवळीला बळ देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून याही माणसाच्या संबंधानं ज्यांनी खच्ता खाल्ल्या आपल्या परिवाराचा मुलाबळाचा विचार केला नाही त्यांच्याविषयीसुद्धा आदरभाव जपणं तुमचं आमचं नैतिक कर्तव्य आहे आणि म्हणून यांच्याविषयी सुद्धा आम्ही कायम आदरभावच जपू आणि या नेत्यांविषयी आपण कायम आदरभाव जपूया या ज्या चळवळी आहेत या चळवळी थंडवल्या नाही पाहिजे यासाठी या, या ठिकाणी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा आज आपण दहा मिनिटाचा कार्यक्रम होता दहा मिनिटामध्ये थांबत थांबत जमा केलो आपण शंभर दीडशे माणसं या ठिकाणी जमले हे महत्वपूर्ण आहे असे नगरसेवक आहेत माजी नगराध्यक्ष आहेत आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते गोपीनाथरावजी जोदवे साहेब आहेत आमचे पत्रकार वाघमारे साहेब आहेत निबाळेजी आहेत आमचे मासुंबाई आहेत सवी आहेत आमचे या ठिकाणी मामू आहेत आणि अशा आपण आणि त्या नावासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी त्यांनी प्राणाची आवस्थिती दिली आज भारत या भारत देशामध्ये अठ्ठावीस विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर त्याच्यापेक्षा मोठं काय आणि म्हणून हे नाव इतिहासाला गवसणी घालणार आहे इतिहासाला पूर्ण उरणारं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि म्हणून आज आपण बाबासाहेबांविषयी सुद्धा कृतज्ञता व्यक्त करूया त्यांच्या विचारावर चालण्याचा या ठिकाणी संकल्प करूया आणि चौदा तारखेचा हा दिन भविष्यामध्ये कुणीही मानापाना म्हणजे मला निमंत्रण दिलं नाही मला बोलवलं नाही हे म्हणण्यापेक्षा आपण सगळेजण या चौदा तारखेच्या दिवशी सकाळी दहा अकरा वाजता या ठिकाणी येऊन आपण अभिवादन करूया यासाठीच या चौकाची आपण निर्मिती केलेली आहे आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं आणि या स्मृती आपल्याला कायम ठेवायच्या यासाठी युवक मंडळीचं मी मनाच्या अंतकरणातून आभार व्यक्त करतो की तुमच्यामुळं हा कार्यक्रम या ठिकाणी होतो म्हणून अशाच पद्धतीचे कार्यक्रम दर्शक कार्यक्रम इतिहासाला उजळणी करणारे कार्यक्रम या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आपण सगळेजण आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनाच्या अंतकरणातून आभार व्यक्त करतो थांबतो जय भीम जय भारत